Junnar तालुका पर्यटन जाहीर झाला, पण फक्त तो जाहीर झाला, त्याच्यावर कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. मी आता पर्यटनाचा DPR करायला हाती घेतलेला आहे. जवळपास 2,500चा DPR आम्ही आता तयार करतो आहे. त्याचं कन्सल्टंट पुढच्या आठवड्यामध्ये फायनल होणार आहे आणि तो DPR final झाल्यानंतर त्या DPRला एका दमात महाराष्ट्र शासनाकडून मी मान्यता घेणार आहे आणि त्याला टोकन अमाऊंट म्हणून किमान 100 कोटी रुपये तरी त्या पर्यटनाला आणणार, जेणेकरून वल्लभशेठ बेनके साहेबांनी जसं 2004 साली शिवनेरीच्या किल्ल्याच्या विकासाची सुरुवात केली, ते आज 20 वर्षानंतर आपल्याला किल्ला विकसित दिसतोय. तसं पुढं मी आमदार असेल नाही तर अन्य कोणी असेल, पण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हे एवढं पर्यटनाचं काम 2,500 कोटीचं जेव्हा उभं राहील तेव्हा अनेक वर्ष पुढच्या 15-20 वर्षामध्ये जुन्नर तालुका पर्यटनाच्या माध्यमातून एक खूप मोठ्या प्रकारची झेप घेणार आहे. पर्यटनाच्या वाढीसाठी जुन्नर तालुक्यातल्या अर्थकारणाला एक वेगळी चालना मिळणार आहे. पण अर्थकारणाला चालना मिळत असताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकं येणार आणि त्या निसर्गाचा ऱ्हास होणार, याच्या बाबतीत पण काही नियमावली ते ठरवले जाणार आहे. जसे आपले पठार असतील, कास पठारासारखा अन्य पठार असेल किंवा आंबे हत्तीचा पठार असेल किंवा अन्य असे पठार आहेत की जिथं अजून लोकं पोचलेले नाही आहेत, असे काही पठार आहेत, त्याचं जतन करणं, तिथली जैवविविधता जपली गेली पाहिजे, इतर ऐतिहासिक स्थळं त्यांची जपणूक गेली पाहिजे, इतर निसर्गाचे स्थळं असतील, इतर धार्मिक स्थळं आहेत, या सगळ्यांचा समाविष्ट करून हा जुन्नर तालुका पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठा होईल. त्यामध्ये पूर्वीपासून बेनके साहेबांनी जे काही आखले होते त्यात एक महत्त्वाचा प्रकल्प यशवंतराव चव्हाण पर्यटन प्रकल्प होता. इरिगेशनच्या जागेमध्ये तो होतो आहे. इरिगेशनच्या जेवढ्या जागा आहेत त्याच्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून जे काही प्रकल्प उभं राहणार आहेत त्याचं पर्यटन धोरण आम्ही आता निश्चित केलेलं आहे. त्या पर्यटन धोरणाची अ, ब, क, ड अशी कॅटेगरी केलेली आहेत. त्यातल्या एका कॅटेगरीमध्ये तिथला एक प्रोजेक्ट आम्ही तिथं करतो आहे, म्हणून त्याला थोडासा उशीर झाला. मध्यंतरी कोरोनाचा काळ, मध्ये सत्तांतरचा काळ, त्याच्यामुळे ते राहिलं, म्हणून त्याच्यावर आम्हाला एवढं काम करता आलं नाही. पण तिथलं कंपाऊंड आणि अप्रोच रोडमध्ये आपण काम केलेलं आहे. त्याचबरोबर वडज धरणाच्या शेजारी एक नवीन शिवसृष्टी उभी राहणार आहे. एक चांगला प्रकारचा मुंबईचा एक आर्किटेक्ट आहे आणि अनेक जे काय छत्रपती शिवाजी महाराजांवर अभ्यास असणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये त्यांचा समाविष्ट करून तो प्रोजेक्ट आता लवकरच त्यासाठी 150 कोटी रुपयेसुद्धा अर्थसंकल्पातून दिलेले आहेत. त्याचं प्रोजेक्ट आणि ह्या सगळ्या गोष्टीचं काम बाकी आहे. कसं करायचं हेच फक्त आता राहिलेलं आहे की जेणेकरून सार्वजनिक बांधकाम विभाग, इरिगेशन विभाग, MTDC विभाग यांचे संयुक्त करून कोणी काय काय बघायचं ते ठरेल आणि मग जाईल, करायचं आहे तर ठरलेलंच आहे. अशा प्रकारचे प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये करतो आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांची दिवसा वीज मागण्याची जी वीज पाहिजे जी मागणी होती त्यातून एक महत्त्वाचं पाऊल सरकारने उचललेलं आहे. प्रत्येक गावाला पुरेल अशा प्रकारची सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही आता सुरुवात करत आहोत. पुढच्या एका 10-15 दिवसामध्ये काही ठराविक गावांमध्ये त्याचं भूमिपूजनसुद्धा आम्ही करतो आहे.
एक 2-3 गावं आहेत, नेतवड, पिंपरी पेंढार, वडगाव कांदळी आणि अजून एक कुठंतरी गाव आहे. आणि आपल्या इथं सगळे गाव, बरेचशा गावचे लोक आहेत, त्यांना माहीत असेल की त्यांच्या तिथल्या तिथल्या गायरान जमीन किंवा सरकारी जमीनमध्ये आखणी करून तिथला सौर ऊर्जा प्रकल्प आपण पुढे नेतो आहे. त्या गावाला दिवसा सगळ्या मोटारींना एका दमात जेवढ्या ताकदीची वीज पाहिजे तेवढी त्या सौर ऊर्जा प्रकल्पामधून उभी राहणार आहे. त्या गावाला जेवढे स्ट्रीट लाईट्स लागणार आहे त्या स्ट्रीट लाईट्सला मोफत वीज देणार आहे. पाणी पुरवठ्याच्या स्कीमला मोफत वीज देणार आहे. घरगुती वीज आणि जी मोटारीची वीज आहे त्याला काहीतरी दर आकारला जाणार आहे. त्याचबरोबर तोपर्यंत महाराष्ट्र सरकार 7.5 HP आणि 7.5 HPच्या खालच्या मोटरीला वीज माफी केली आणि ते ऊर्जा प्रकल्प उभा राहूसपर्यंत कुठल्याच प्रकारची वीज आकारणी करणार नाही अशी घोषणासुद्धा महाराष्ट्र सरकारने केली. अशा अनेक पथदर्शी प्रकल्प आहे की जेणेकरून आपलं जुन्नर तालुका वैभव त्याच्या दृष्टिकोनातून पुढं जाणार आहे. 319 लेण्यांचा क्लस्टर आता डेव्हलप हेरिटेज हे नरेंद्र मोदी 2 गव्हर्नमेंटने जाहीर केलं होतं. आता नरेंद्र मोदी 3 गव्हर्नमेंट परत आलेले आहेत. डेव्हलप हेरिटेज क्लस्टरमध्ये आपला समाविष्ट आता 319 लेण्यांचं होतं आहे. त्याचा क्लस्टर करून त्याचं डेव्हलपमेंटसाठी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी येणार आहे की जेणेकरून जगाचे पर्यटक आपल्या जुन्नर तालुक्याकडं ऑलरेडी आकर्षित आहे, पण मोठ्या प्रमाणात आकर्षित होतील.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.